नमस्कार. काहीही झालं तरीसुद्धा अर्णव खूपच चिडलेला असतो. तो म्हणत असतो, मिस इंदोर, तुझ्यासाठी एकच गोष्ट मी सांगेन, कोणावरतीही लगेच विश्वास ठेवू नकोस. तू जर का कोणावरतीही लगेच विश्वास ठेवला नाहीस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुम्ही असं का बोलताय? अर्णव सर, प्लीज तुम्ही जरा विचार करा, कारण मला तुम्हाला एक अशी न्यूज सांगायची आहे ज्यामुळे तुम्हाला आनंद होईल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, म्हणजे तुझ्या हॉटेलसाठी जागा मिळाली तर? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुम्ही असं का करता प्रत्येक वेळेला? अर्णव सर, तुम्ही माझ्या मनातलं लगेच कसं काय ओळखता? त्यावेळेला लगेच अर्णव स्वतःशीच बोलतो, मिस इंदोर, तुझ्या मनातलं नाही ओळखणार तर कुणाच्या मनातलं ओळखणार? मिस इंदोर, मला पूर्णपणे खात्री आहे मी तुझ्या मनातलं पूर्णपणे ओळखू शकतो. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, अहो कुठे हरवलात आणि असं गालातल्या गालात काय हसताय? म्हणजे तुम्ही हसताना छान दिसता, पण तुम्ही जर का मलासुद्धा सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, सांगेन, पण तुझ्या आता कामाची जी प्रोसेस सुरू करायची आहे ती आपण केलीच पाहिजे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुम्ही म्हणाल तसं, मला काहीच हरकत नाही. अर्णव सर, तुम्ही काळजीच करू नका, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश असतो. तर इकडे ईश्वरी घरी आलेली असते आणि ती सगळं काही सुप्रियाला सांगत असते. त्यावेळेला लगेच तिथे राकेश येतो आणि राकेश मोठ्याने बोलतो, ईश्वरीजी, तुम्ही कोणावरतीही विश्वास ठेवू नका. काय ना ईश्वरीजी, प्रत्येकजण पाठीकडून वार करायला तयारच असतं, पण तुम्ही मात्र प्लीज सावध राहा. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, प्लीज राकेशजी, तुम्ही कोणाबद्दल बोलताय? त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, अर्णवबद्दल. तुम्ही आता त्यालाच भेटून आलात ना? त्यावेळेला ईश्वरी बोलते, एक एक मिनिट, मी अर्णव सरांना भेटून आले हे आईला सुद्धा माहिती नाही, मग तुम्हाला कसं काय कळलं? राकेशजी, तुम्ही तिथे आसपास होता का? त्यावेळेला राकेश गडबडतो, त्याला काहीच बोलता येत नसतं, तो अगदी गप्प असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, राकेशजी, अहो मी तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारला, राकेशजी प्लीज सांगा ना. तेव्हा लगेच राकेश बोलतो, तसं नाही, तुम्ही जर का कोणतं काम हाती घेतलंय तर तो अर्णव तुमच्या पाठीशी ठामपणे उभा असणारच ना, प्रत्येक वेळेला तो तुमच्या पाठीशी ठामपणे उभा असतो. तेव्हा मात्र मोठ्याने ईश्वरी बोलते, प्लीज राकेशजी, अर्णव सरांबद्दल काही वाईट साईड बोलायचं नाही. अर्णव सरांसारखा माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही आणि तुम्ही त्यांच्याबद्दल एवढं घाणेरडं बोलता. एकच गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा त्रास होतोय.
आणि मला आता या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव इकडे म्हणत असतो, काहीही करून राकेशचा खरा चेहरा आपल्या सर्वांसमोर आला पाहिजे. तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव अरे तू नको काळजी करूस, मला सुद्धा काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत आणि मी करणार, तुला काळजी करायची गरजच नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, राकेश ईश्वरीला बोलतो, ईश्वरीजी माझं तसं काही म्हणणं नव्हतं, ईश्वरीजी प्लीज समजून घ्या, मला तुमच्या मनातून त्या अर्णवला अजिबात उतरवायचं नाही. खरं सांगायचं तर तुम्ही कोणावरतीही विश्वास ठेवू नका एवढंच मला सांगायचं आहे. अहो त्या अर्णवसारखी नालायक माणसं कमी नाहीत. हे ऐकून ईश्वरीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ईश्वरी राकेशच्या सनसनीत कानाखाली मारते आणि राकेशला म्हणते, लाज नाही का वाटत? मला खरं तर या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा. हे जर का सर्व तुम्ही थांबवलं तर बरं होईल, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला राकेश बोलतो, ईश्वरीजी तुम्ही त्या अर्णवसाठी माझ्या कानाखाली खेचलीत. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हो, कारण अर्णव सरांना मी पूर्णपणे ओळखते. अर्णव सर किती चांगले आहेत हे मला चांगलं माहिती आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, पुरे झालं. खरं सांगायचं तर माझंच चुकलं ईश्वरीजी की मी तुम्हाला समजवायला आलो. ईश्वरीजी यापुढे मी तुमच्या कोणत्याच गोष्टीमध्ये पडणार नाही. यापुढे तुमचे निर्णय तुम्हालाच घ्यायचे आहेत. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, ते आमचं आम्ही बघू, पण माझ्या सरांबद्दल असं वाईट साईड बोलणाऱ्या माणसाला मी या घरात ठेवू शकत नाही म्हणजे नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही स्वतःचा बोजा बिस्तर आवरा आणि इथून चालतं पडा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, ईश्वरीजी अहो काय बोलताय तुम्ही? ईश्वरीजी अहो जरा तरी माझा विचार करा. ईश्वरीजी तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला ईश्वरी म्हणते, नाही, मला तुमचा विचार करायचा नाहीच आणि खरं सांगायचं तर मला तुमचा विचार करण्यात इंटरेस्टसुद्धा राहिलेला नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो आणि ईश्वरी राकेशला फरफटत घराबाहेर काढते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता तुमचं तोंड घ्या आणि तुमचं तोंड आम्हाला दाखवूसुद्धा नका.
तेव्हा लगेच राकेश सुप्रियाला म्हणतो, काकू तुम्ही तरी समजवा ना. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, हे बघा राकेश, अर्णवला मी माझा मुलगा मानते. अर्णव कसा आहे मला चांगलंच माहिती आहे. तो कोणालाही फसवू शकत नाही याची मला खात्री आहे. प्लीज तुम्ही जे काही बोलला ते चुकीचं बोललात आणि अर्णवबद्दल बोलताना असंच काहीतरी वाटलं कसं नाही. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, चुकलं माझं चुकलं, मला माफ करा, शेवटची एक संधी द्या, प्लीज मला माफ करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, तुमचं थोबाड घ्या आणि इथून चालतं पडा. आणि ईश्वरी दरवाजा लावते. दरवाजा लावल्यानंतर ईश्वरी रडायला लागते. त्यावेळेला सुप्रिया म्हणते, ईश्वरी मला कळतंय बाळा तुला किती त्रास होत असेल, पण खरं सांगू का, निर्णय घेतलास ते बरं झालं. आता मला या गोष्टीची खूपच भीती नाही वाटत आहे. खरं सांगायचं तर आता सगळं काही नीटच होईल याची मला खात्री आहे. त्यावेळेला मात्र ईश्वरीला खूपच आनंद झालेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळं काही समाप्तच आहे आणि मला या गोष्टीचा आता विचार करायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरी मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने राकेशला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.